Three चिअर्सच्या खाऊन तर पहामध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आज आपल्यासोबत आहेत अवंतिका धरमकर आजी. अवंतिका आजींच्या नातीने आपल्याला हा व्हिडिओ मेल केला होता. व्हिडिओ पाहिल्यानंतर मला फार आनंद झाला की इतक्या लांबनं त्यांनी आपल्याला व्हिडिओ मेल केला. आजी दहीगावला राहतात. दहीगावच्या घरातून त्यांनी आपल्यासाठी वरणबट्टी, वांग्याची भाजी, कढी हा पदार्थ पाठवला. सो हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येते. आजीने केलेले हे प्रकार हे साधारण जळगाव, भुसावळ, बुलढाणा या भागात प्रामुख्याने केले जातात आणि तिथले लोक आपला व्हिडिओ बघतायत हे फार आनंदाची गोष्ट आहे. सो तुम्ही या आनंदात सामील व्हा आणि आजींचा हा व्हिडिओ नक्की बघा. पण हा व्हिडिओ बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आज आपण बनवणार आहोत वरणबट्टी आणि वांग्याची भाजी आणि कढी. सगळ्यात आधी वांगे चिरून घेऊया. आता टमाटे चिरून घेऊया. आता मी कांदा चिरते. वांगे स्वच्छ पाण्यानं धुवून घेऊया आणि ते पाणी काढून घेऊया. आधी आपण कढी बनवणार आहोत. तेल टाकतोय, मोहरी टाकतोय, लसूण सांबाराचा गोळा टाकतोय, मीठ टाकतोय, हळद टाकतोय, ताक टाकणार आहे, सांबार टाकताय. आता कढी उकळी येईपर्यंत तपून घ्यायची. चमच्यानी कढी हलवत राहायची, जेणेकरून आधी चवदार होईल. वांग्याच्या भाजीसाठी तेल घेऊया. मोहरी टाकत आहे, लसूण सांबाराचा गोळा टाकत आहे, मीठ टाकत आहे, हळद टाकत आहे, शेंगदाण्याचा भुगरा टाकत आहे, कांदा टाकत आहे, सांबार टाकत आहे, टमाटर टाकत आहे, वांगे टाकत आहे. थोडीशी हिरव्या मिरचीची चटणी टाकते. आता मी थोडंसं पाणी टाकतो. आणखीन थोडंसं टाकते. आता कढईवर झाकण ठेवूया. पंधरा वीस मिनिटे भाजी शिजायला ठेवूया. मग आपली वांग्याची भाजी तयार होईल.
वांग्याची भाजी.
गव्हाचे पीठ पीठ जाड दळून आणलं. गव्हाचे पीठ आंधी आपण गाळून घेऊया. असला तर कोंडा काढून टाकू. ओवा टाकत आहो, मीठ टाकत आहो, तेल टाकत आहो, ताक टाकत आहो. ताक टाकल्याने कणिक जरा नरम होते. इडलीच्या भांड्यात गोळे करून पंधरा वीस मिनटं वाफवून घेऊया. गोळे नंतर मधोमध कापून घेऊया.
आंधी हे तळून घेऊया.
तिची पास आहे ना, मलाच भाडं लागेल फक्त.
असे कुर कडक कुरकुरीत झाले की आपले बाफले बिट्ट्या तयार होतात. आपण वरण बनवण्यासाठी तुरीची डाळ कुकरमध्ये तीन शिट्ट्या देऊन शिजून घेतली. वरण उघडत शिजलं. डाळ आपली शिजलेली आहे. एक चमचा मीठ मिक्स करताय, पाणी घालत आहे. आता त्याला उकळी येण्यासाठी गॅसवर ठेवूया. आपलं वरण उकळी येऊन तयार आहे. आंधी आपली वरणबट्टी, वांग्याची भाजी, कढी तयार आहे.
एकच नंबर, लय भारी.
आजी thank you. तुम्ही किती छान पद्धतीने हे सगळे पदार्थ करून दाखवलेत, मला फार आनंद झाला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडसह. तोपर्यंत थ्री चिअर्स.